राधा ही म्हणते, अन नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग. मामा आहेत का मुठीत? नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग.
थांब थांब थांब. नवऱ्याच्या माघाऱ्या बालकृष्णाला तू लहान करून घरात घेत होती आणि नवरा माझ्या मुठीत ग. तुला शोभतंय तरी काय? आ नवरा माझ्या मुठीत ग. अग देवाची भक्ती कराय आली तू, देवाची भक्ती नीट कर, मग शास्त्रात गेल्यावर अस्त्र तुला डोक्यात घुसल. हा लय बोल नको बर काय. नवरा माझ्या कशाला म्हणाली तू? त्यानं काय म्हणू दे, तू कशाला म्हणाली?
मला असं वाटतंय की राधेनं कृष्णासाठी सात वर्ष तपचर्या केली. सात वर्ष तपचर्या काय मुठीमध्ये घेण्यासाठी केली? भक्तीपायी केली ना, प्रेमासाठी केली, मुठीमध्ये नाही माय उग नव. आणि म्हणून या माझ्या लाडक्या राधेला सांगायचं आहे, ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला, अहो ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला, आणि ही गवळ्याची राधा कानाला मुठीत करायला. आणि म्हणून अगं ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला, अगं जरासा देशील का? सांग सांग जरासा देशील का? अगं जरासा देशील का? ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला? सांग ना जरासा देशील का? अगं जरासा देशील का? अगं जरासा देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. जरासा देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. अगं जरासा देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला.
थांबावं जरा, त्या दोघांचं सुरू आहे तिकडं, आमचा तर कोणी विचारही करा नाही बाप्पा. होय आहे की नाही? राधा कान्हा इकडच, दोघांचं सुरू आहे तिकडं. काय चाललंय कस? आहो गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, अहो ही गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, आणि जरास देशील का? गोदा पण माझ्या जवळ आली होती बरं का. अगं गोदे, माझी राधा एवढी छान दिसायली गुटगुटीत, तू मला का येऊ येऊ गुटगुट असं करू लागली? त्याच्यानंच मला म्हणायचंय, आहो गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, अगं जरास देशील का, अगं जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, हा जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला. हा
अगं गवळ्याची राधा कशी आली या रंगाला? अहो गवळ्याची राधा कशी आली या रंगाला? सांग ना जरासा देशील का? अगं जरासा देशील का? सांग सांग जरासा देशील का? आता तू तिकडेच राह. कसं सांग जरासा देशील का? अगं जरासा देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. जरासा देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. अगं जरासा देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला.
अगं जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझं गोर गोर अंग जणू भरल्याला भांग, तुझं गोर गोर रंग मी पाहून झालो दंग. अरे पेंड्या थांब की जरा. तुझं गोर गोर रंग मी पाहून झालो दंग.
गोरे रंग मी पाहून
पाहून झालो रंग, तुझं गोरे गोरे अंग, पाहून झालो तुझं रंग.
होशील का माझी राणी, होशील का माझी राणी, काय येतेस माझ्या संगा.
होशील का माझी राणी, काय दिस माझ्या संग. होशील का माझी राणी, काय दिस माझ्या संग.
होशील का माझी राणी, काय येतेस माझ्या संगा.
होशील का माझी राणी, काय दिस माझ्या संग.
आल गवळ्याची राधा प्रीत बोलू नका जाये, आल गवळ्याची राधा.
होशील
अहो थांबा की जरा, प्रीत बोलूनच चालली, तिला कळणं सुद्धा झालंय. ती मुठीत मुठीतच म्हणायली, मी मुठीत बसण्यासारखा हाय का बरं? माझ्याकडे बघून तरी म्हणाव मी मुठीत बसतो म्हणून. हं? अग गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, अग जरास देशील का, अग जरास देशील का तुझं दही मला खायला. जरास देशील का तुझं दही मला खायला, जरास देशील का तुझं दही मला खायला.
अगं जरासं देशील का तुझं दही मला खायला. जरासं देशील का तुझं दही मला खायला. अगं जरासं देशील का तुझं दही मला खायला.
आहा, ओ ढोलकी सौरभ.
तू गोरी गोरी राधा, अग तुझी नाजूक कंबर, कसा हलतय झुंबर. तुझी नाजूक कंबर, कसा हलतय झुंबर. तुझी नाजूक कंबर, कसा हलतय झुंबर.
तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर. तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर.
तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून राधे झालो मी ग दंग.
तुला पहिल्यापासून राधे झालो मी गदंग. तुला पहिल्यापासून राधे झालो मी गदंग.
तुला पहिल्यापासून राधे झालो मी ग दंग.
तुला पहिल्यापासून राधे झालो मी गदंग.
अग हो माझी राधा, नको छळूस रंगाला. अग हो माझी राधा, नको छळूस रंगाला. अग हो माझी राधा, नको छळूस रंगाला. अग जरास देशील का, अग ग ग ग ग जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
असं तुला पहिल्यापासून गेलं मन माझं हरपून.
तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून.
अहो इकडे लक्ष द्या. अरे पेंद्या कसं झालंय तुला?
कसं झालंय?
जास्त दही दूध झालंय काय?
हा, तुला पहिल्यापासून, अगं तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून गेलो मन माझं हरपून.
इकडे लक्ष द्या.
तुला पहिल्यापासून गेलं मन माझं हरपून.
तुला पहिल्यापासून गेलं मन माझं हरपून. तुला पहिल्यापासून गेलं मन माझं हरपून.
एका जनार्दनी राधे, एका जनार्दनी राधे, येतीस का माझ्या संग?
एका जनार्दनी राधे येती का माझ्या संग, एका जनार्दनी राधे येती का माझ्या संग.
आज गवळ्याची राधा नीट बोलू नका जाई, आज गवळ्याची राधा कशी आली ओ रंगाला. अगं जरासं देशील का? अगं मी बॉटल भरून आणली होती पण संपली ती, तिच्यानं परत. अगं जरासं देशील का? दही नको देऊ बरं का, आधीच माझा घसा बसलाय, सर्दी झाली. अगं जरासं देशील का तुझं दही मला खायला? जरासं देशील का तुझं दही मला खायला? जरासं देशील का तुझं दही मला खायला?
अगं गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. कान्हा माझ्या मुठीत ग. महिलांनो खरं सांगा, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग. नवरा मुठीत ठेवायचं जमत नाही माय. हा, नवरा मुठीत ठेवल्याच्या नंतर समाजाची फार वाईट परिस्थिती व्हायला काहीच तयार होणार नाही, फार वाईट परिस्थिती होईल समाजाची. आणि म्हणून
नव्हता माय तो नवरा मुठीत नव्हता, राधा होती तेव्हा नव्हता. त्याला फसवून तो बालक कृष्ण लहान रूपामध्ये केला, रूप धरायला लावलं, घरात घेतलं, नवऱ्याला धोका दिला. नवरा मुठीत, तुला लातार खोंदळीत आहे नवरा, नवरा माझ्या मुठीत ग. कशाचा नवरा माझ्या मुठीत ग? आ
त्याच्यात परत गुटगुटीत आहे.
ते गाणं लावूच नको, तो नवरा माझ्या मुठीत ग. कारण कसं आहे, भक्तीपोटी साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेल्या राधेनं भगवंताला प्रार्थना केली होती की भगवंता तुम्ही माझ्या घरी या, जेवण करा. मग भगवंत आले, घरामध्ये बसले. मग भगवंत घरामध्ये बसल्याच्या नंतर घरामध्ये आल्याच्या नंतर मग दुःख लागतंय असं थोडं लागू द्या, त्याचं काय. मग नवरा काय दरवाजाला आवाज दिला, आवाज दिला, कोण आहे मध्ये? देव. हा लहान वय लहान वय. मग कशाचा नवरा तुझ्या मुठीत? नवरा मुठीत आहे का तुझ्या? चला.
ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, अहो ही गवळ्याची राधा, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला? सांग ना जरासं देशील का? अगं जरासं देशील का? सांग ना जरासं देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. जरासं देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. अगं जरासं देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला.
अगं जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, साखर टाकून जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
अगं जरासं देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला.
असं
अगं जरासं देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला. अगं जरासं देशील का?
जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं तुझं दही माझ्या पेंद्याला,
अगं जरासं देशील का? अगं जरासं देशील का? तुझं दही माझ्या पेंद्याला.